छत्रपती संभाजीनगर शहराने एक अद्वितीय धार्मिक व उत्साहवर्धक सोहळा अनुभवला भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आमदार संजय केणेकर यांच्या पुढाकाराने व शिवशंभू प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलेल्या अकरा किलोमीटर का लांब कावड यात्रेत तब्बल दहा हजाराहून अधिक युवकांचा सहभाग पाहायला मिळाला श्री क्षेत्र सरला येथील महंत सद्गुरू रामगरी महाराज यांच्या उपस्थितीत ही भव्य यात्रा श्री रामेश्वर महादेव मंदिर जाधववाडी येथून सुरू झाली भव्य पावसात निघालेल्या यात्रेत भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला यात्रेच्या यशस्वी नियोजनासाठी तब्बल तीनशे स्वयंसेवक कार्यरत होते ही यात्रा जिजाऊ चौक टी व्ही सेंटर छत्रपती संभाजी महाराज पुतळा उद्धवराव पाटील चौक लोकशाही रण्णाभाऊ साठे चौक शहागंज सराफा गुलमंडी औरंगपुरा मार्गे खडकेश्वर येथील शिवमंदिरात पोहोचली गोदावरी नदीचे पैठणेतून आणलेले पवित्र पाणी खडकेश्वर महादेवाच्या मूर्तीवर अभिषेक करून यात्रेची सांगता करण्यात आली श्रावण मासाच्या अखेरीस आयोजित या यात्रेतून हिंदुत्वाचा संदेश देत भाजपकडून महाआरतीनंतर धार्मिक उत्सवाचे सोहळे पार पडले आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कावडयात्रेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे शंभू प्रतिष्ठानाच्या वतीने या शहरामध्ये श्रावण महिना हिंदूंचा महिना या महिन्यात पवित्र महिना सर्वजण सण उत्सव हिंदूंचे या महिन्यात होतात शिवाची आराधना होती म्हणून प्रत्येक जनमानूस शिवाची आराधना करतो आणि त्याच पद्धतीने आम्ही ही या कावड यात्रा खऱ्या अर्थाने जे दे महाराष्ट्राच्या देवाभाऊ करता महादेवाकडे कर गेलो आणि महादेवाला एवढंच सांगितलं देवाभाऊला सामर्थ्य द्याय दे। कारण देवाभाऊनी ज्या ज्या पद्धतीने हिंदू संस्कृतीसाठी जे जे निर्णय घेतले खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या परिवर्तनाची एक क्रांतिकारक पाऊल होते आणि त्यामुळं ही कावड यात्रा महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी होती ही कावडयात्रा शेतकऱ्याच्या समृद्धीसाठी होती कामगाराच्या समृद्धीसाठी होती दीनदलित उपक्षितेंच्या समृद्धीसाठी होती आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं पावसानं येऊनही हजेरी लावली परमपूज्य हरिभक्त पारायण रामगिरी महाराजांनी या कावडयात्रेला आशीर्वाद दिला खाताम ज्यांचं प्रवचन पाच पाच लाख लोक ऐकतात अशा महाराजांनी येऊन या कावडयात्रेला हे दिलं खऱ्या अर्थानं कावडयात्रेची संकल्पना आमचे भारस्कर यांनी मांडली शिव शंभू प्रतिष्ठानचे ते प्रमुख आहे आणि त्या पद्धतीने सर्व हिंदू संघटनांना आम्ही एकत्र केलं आणि जवळपास दहा ते बारा हजारच्या लोकसंख्येने आज लोक उपस्थित होते पाणी तीन वेळेस पडला तरी लोक हल्ले नाही आणि खऱ्या अर्थानं हिंदुत्व काय असतं ते आज छत्रपती संभाजीनगरवाल्यांना दाखवून दिलं जी हिरवी डोकं का वर काढतात त्यांना या गावड यात्रेतून एक हिशोब देण्याचा प्रयत्न केला धन्यवाद

संजय भाऊ यात्रा आयोजित केलेली आहे त्या कावड यात्रेला आहे त्याबद्दल संजय केनेकर यांनी जी कावड यात्रा काढली ती इतकी अप्रतिम होती की सगळ्यांचा उत्साह शिगेला पोहोचला होता आणि त्यांनी सुद्धा न घेता फक्त ज्यूस पिऊन आज ही कावड यात्रा काढली तर आमच्या खूप छोट्या समाजामधूनही ही एवढी सक्सेस मी पहिल्यांदा बघते एवढी गर्दी एवढा लोकांचा उत्साह अप्रतिम होता अगदी मी आतापर्यंत अशी कावडत राह छत्रपती संभाजीनगर मध्ये कधी बघितलेली नाहीये असे इतकं इतका भरभर पावसामध्ये सुद्धा कोणी जागेपासून हल्ले सुद्धा नाही पाऊस येत असताना सुद्धा सगळे जोश मध्ये होते असं बघून मला वाटलं होतं की आतापर्यंत असे छत्रपती मध्ये नगर मध्ये अशी कोणतीही मिरवणूक निघलेली नाहीये इतकी छान इतकी भव्य संजीव भाऊनी खूप मोठे काम केलेलं आहे हे यात्रा कडून एवढं हे माझे व्याही आहेत आणि त्या याबद्दल मला खूप अभिमान आहे त्यांनी एवढी मोठी कावड यात्रेची सुरुवात केली आणि सर्व समाजाने आमच्या त्यांना प्रतिसाद मिळाला आणि सर्वजण उपस्थित राहिले ह्या यात्रेला एकदम भव्य दिव्य असं स्वरूप आलं की असं कधीच पावसात okay. सुद्धा सगळ्या पब्लिक न खूप साथ देऊन यात्रेला खूप भव्य दिव्य स्वरूप आलेलं आहे शारदा गणेश पाक